नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं madamVJ या चॅनलमध्ये. आज आपण शिकणार आहोत शब्दांत गणित म्हणजे काय आणि ते कसं सोडवायचं. अनेक विद्यार्थ्यांना गणित येतं, पण शब्दांत दिलेला प्रश्न पाहिला की विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो. पण काळजी करू नका, आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर शब्दांत गणित खूप सोपं वाटणार आहे तुम्हाला. तर चला मग आपण शब्दांत गणित म्हणजे काय हे पाहूया पहिल्यांदा. तर पहा, जेव्हा जेव्हा गणिताचा प्रश्न वाक्यांच्या स्वरूपात दिला जातो तेव्हा त्याला आपण शब्दांत गणित असं म्हणतो. उदाहरणार्थ काय, जसं की रामकडे 5 सफरचंद आहे, त्याने सीताला 2 दिले, मग किती राहिले, अशा प्रकारे उदाहरणं आपल्याला दिले जातात. तर पहा, आता आपल्याला पाहायचं आहे की ती गणितं कसं करतात. तर पहिल्यांदा आपल्याला प्रश्न समजून घ्यायचा आहे, दुसऱ्यांदा क्रिया ओळखायची आहे, म्हणजे की बेरीज आहे की वजाबाकी आहे की भागाकार आहे, आणि नंतर आपल्याला त्याचं उत्तर काढायचं आहे. तर हे शब्दांत गणित सोडवायच्या 3 पायऱ्या आहेत. त्या जर 3 पायऱ्या तुम्हाला समजल्या की तुम्हाला हे गणित आलं समजायचं. तर कोणत्या पायऱ्या आहेत त्या आपण नीट पाहूया. पहा, पहिली पायरी तर हे आहे की पहिल्यांदा आपल्याला प्रश्न हा नीट वाचायचा आहे. तुम्ही प्रश्न दोनदा वाचा, लक्ष देऊन प्रश्न वाचा, म्हणजे तुम्हाला त्यात काय दिलं आहे हे कळणार आहे. आणि प्रश्न नीट लक्ष देऊन वाचला की त्यातले महत्त्वाचे शब्द कोणते ते ओळखायचे. जसं की एकूण, मिळून, म्हणजे पहा आता एकूण शब्द आला किंवा मिळून हा शब्द आला तर काय असेल, एकूण मिळून हे दोन शब्द जर प्रश्नात असतील तर काय असेल आपली तिथं क्रिया बेरीज असेल. हे दोन शब्द म्हणजे हे शब्द अगोदर तुम्हाला महत्त्वाचे कोणते शब्द आहेत ते प्रश्नामध्ये दिले आहेत ते ओळखायचं आहे. जसं की आता उरले कमी, जर हे शब्द असतील तर आपल्याला तिथं वजाबाकी करायची असते. तर आता ह्या शब्दांची महत्त्व तुम्हाला आता प्रश्नामध्ये कळणारच आहे, पण लक्षात ठेवायचं आहे हे शब्द. तर प्रत्येक आणि समान आलं की तिथं गुणाकार असतो, आणि वाटले म्हणजे 4 होते ते 4-5 जणांमध्ये वाटले तर ते असं आल्यानंतर भागाकार असतो. आणि पायरी 3 म्हणजे उत्तर वाक्यात लिहिणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, शब्द आपल्याला जेव्हा शाब्दिक उदाहरणं दिले असतात गणितामध्ये, आपल्याला शब्दाच्या स्वरूपात प्रश्न दिले असतात, तेव्हा आपल्याला उत्तर हे नेहमी वाक्यात लिहायचं आहे. जसं की आता ह्या प्रश्नामध्ये सीताकडे 12 पेन्सिल, आता इथं पेन्सिलचं आपण उत्तर काढलं हे 20, परंतु हे इथंच उत्तर संपतं का नाही, तर आपल्याला पूर्ण उत्तर अशा प्रकारे वाक्यामध्ये लिहायचं आहे, तेव्हाच आपलं उत्तर बरोबर आलं असं गृहीत धरायला जातं. तर पहा आता हे झालं सगळे नियम वगैरे आपण समजून घेतले, गणित म्हणजे शब्दात गणित म्हणजे काय हे सगळं आपण आता पाहिलं. आता आपण डायरेक्ट पाहणार आहोत उदाहरणं. तर शब्दात गणित याची उदाहरणं आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा आहे बेरजेचं उदाहरण. मग आता इथं प्रश्न कसा दिला जातो पहा, बेरीज बेरीज या क्रियेमध्ये जर आपल्याला शाब्दिक उदाहरण द्यायचं म्हणलं तर कसा दिला जातो प्रश्न? तर पहा, सीताकडे 12 पेन्सिली आहेत, गीताकडे 8 पेन्सिली आहेत, दोघींकडे मिळून, मिळून हा शब्द आला की नाही? पहा, आपण इथं वरती पाहिलं होतं, मिळून शब्द आला की कोणतं होते क्रिया? बेरीज होते. तर मिळून किती पेन्सिली आहेत? तर आपल्याला उत्तर सुरू काढायला सुरुवात करायचं आहे. पहिल्यांदा लिहायचं आहे सीताकडे पेन्सिली, सीताकडे किती पेन्सिली आहेत? 12. गीताकडे पेन्सिली, गीताकडे किती आहेत? 8. आता दोघींच्या मिळून काढायचं आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे? बेरीज करावं लागणार आहे. ह्या दोन्ही मिसळाव्या लागणार आहेत म्हणजे दोघींच्या मिळून निघणार आहे. तर 12 अधिक 8. तर बेरीज करायला आपल्याला येतं, आपण पाहिलं आहे आपल्या चॅनलमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ काढणं, वर्ग काढणं, सगळं काही बेसिक गणित आपल्या चॅनलमध्ये मी व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या चॅनलमध्ये जायचं आणि बेसिक गणित सुरुवातीपासून अशी एक प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला ही सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. जर तुम्हाला येत नसेल बेरीज वजाबाकी तर तिथं जाऊन तुम्ही ते पाहायचं आहे. तर पहा, 12 अधिक 8 केल्यानंतर किती होतं? 20 होतं. पहा, 12च्या पुढं 8 बोटं मेजायचे आहेत, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. किती झालं? 20. तर आपलं उत्तर काय आलं? 20. पण इथं उत्तर संपणार आहे का? नाही. आपल्याला तिसरी स्टेप काय आहे? उत्तर वाक्यात लिहायचं. म्हणजे कसं लिहायचं? सीता आणि गीताकडे मिळून 20 पेन्सिली आहेत. हे झालं आपलं उत्तर. तर आपण पहिलं उदाहरण बेरजेचं पूर्ण पाहिलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण वजाबाकीचं पाहणार आहोत. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया वजाबाकीचं. तर त्याचा प्रश्न असा असतो, पहा, राजूकडे 15 चॉकलेट्स होती, त्याने 6 चॉकलेट्स मित्रांना दिली, आता त्याच्याकडे किती चॉकलेट उरली? आता पहा, उरली हा शब्द महत्त्वाचा आहे आणि दिली हा शब्द महत्त्वाचा आहे. उरली म्हणजे काय? आता इथं आपली वजाबाकी होणार आहे. तर पहा, 15 मधून 6 त्याने दुसऱ्याला दिली, मित्राला दिली, तर दिली म्हणजे त्याच्यापासून तेवढे 6 चॉकलेट कमी झाली की नाही? म्हणजे इथं काय होईल? वजाबाकी होईल. तर आता उत्तर काय काढायला, आपल्याला उत्तर काढताना काय करायचं आहे? पहिल्यांदा लिहायचं आहे राजूकडे एकूण चॉकलेट्स. आता राजूकडे किती होती चॉकलेट्स? 15 होती. आता त्याने त्यामधली मित्रांना किती दिली? 6 दिली. हे आपण पहिल्यांदा लिहिलं. आता आपण उरली म्हणजे काय येणार आहे? वजाबाकी. हे लिहिलं, हे लिहायची गरज नाही, फक्त मी तुम्हाला समजण्यासाठी लिहिलं आहे. उरली म्हणजे काय होणार आहे? वजाबाकी होणार आहे. तर वजाबाकी करायची आहे. 15 वजा 6 केलं. आता 15 मधून 6 घालवायचे आहेत म्हणजे 6च्या पुढं 15 येईपर्यंत बोटावर आपण उजळणी म्हणू. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. तर ह्या बोटापर्यंत 15 उजळणी संपली. आता बोटा मेजा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 राहिले. तर पहा, 15 मधून 6 गेले किती राहिले? 9. तर आता उत्तर काय येणार आहे आपल्या? राजूकडे आता 9 चॉकलेट्स उरली आहेत. हे आज झालं आपलं वजाबाकीचं उदाहरण. आता तसंच आपण गुणाकाराचं उदाहरण पाहणार आहोत. तर पहा, गुणाकारासाठी प्रश्न कसा येईल? एका पिशवीत 4 बिस्किटे आहेत, अशा 5 पिशव्या आहेत, एकूण बिस्किटे किती?
तर आता उत्तर आपल्याला काढायचं आहे याचं. आता पहा, एकूण बिस्किटे काढायचे आहेत आपल्याला. एका पिशवीतील बिस्किटे 4 आहेत, तर अशा पिशव्या 5 आहेत. तर पहा, प्रत्येक पिशवीत काढायचं आहे आणि प्रत्येक आणि अशा म्हणजे आपल्याला काय काय येतं तिथं गुणाकार. तर पहा आहेत अशा 5 पिशव्या. अशा आता पहा, तुम्ही म्हणाली तर एकूण आहे म्हणजे बेरीज होईल का नाही, तर इथं अशा पण आहे, अशा 5 पिशव्या आहेत. तर अशा ह्या शब्दामुळे काय होणार आहे, इथं गुणाकार होणार आहे. तर पहा आता पहा, पहिल्यांदा एका पिशवीतील बिस्किट किती आहेत, 4, आणि अशा किती पिशव्या आहेत, 5 आहेत. मग आता इथं गुणाकार करायचं, 4 गुणिले 5, 4चा पाढा 5 पर्यंत म्हणायचा, 4 पंचे 20. आता एकूण 20 बिस्किटे आहेत, हे आपलं शेवट उत्तर येणार आहे. तर पहा, आता मी तुम्हाला घरी करण्यासाठी एक गणित देणार आहे. याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुमचं उत्तर काय आलं. तर पहा, इथं प्रश्न दिला आहे, रमाकडे 18 फुगे होते. तुम्ही हा प्रश्न वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत तुम्हाला गणित कसं करायचं हे लक्षात राहत नाही, म्हणून तुम्ही स्वतः हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. मी ते तुम्हाला बरोबर आलं किंवा नाही ते सांगणार आहे. तर चला प्रश्न लिहून घ्या. रमाकडे 18 फुगे होते, त्यातील 9 फुटले. पहा, 18 फुगे होते रमाकडे आणि 9 फुटले त्याच्यातले. तर आता किती फुगे उरले? तर आता मी तुम्हाला एक हिंट देते, इथं कोणती क्रिया होईल, उरले हा शब्द आहे म्हणजे काय होणार आहे, वजाबाकी होणार आहे. तर आता हे तर तुम्हाला कळालं, आता तुम्ही ह्याचं उत्तर बरोबर काढू शकता. आणि आता आपण भागाकाराचं उदाहरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केलं तर. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.